आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून आपल्याला भिजायला घालायची आहे. इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि हिला एक ते दीड तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत कट करून, कांदा घेतलेला आहे एक कट करून आणि कोबी कट करून घेतलेला आहे. इथं आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसण टाकून घेऊ. लसण आपला गुलाबी होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊ. आता आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा पण आपल्याला गुलाबी होऊ द्यायचा आहे. आपला कांदा पण गुलाबी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळदी टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कोबी टाकून घेऊ. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. ह्याला छान मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये जी भिजवलेली डाळ होती ती टाकून घ्यायची आहे. ह्याला पण छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे कमी गॅसवरती. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. ह्याला छान हलवून घ्यायचं आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं.
आपली भाजी तयार झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही.